नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? मजा असायला पाहिजे. मी तुमचा होस्ट रुपेश बाजन, रुपेश माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी गावी आहे आणि आज आमच्या आहे ना वरच्यावाडीतला नाच आला आहे. नाच आला आहे आमच्या वरच्यावाडीतला. नाचायला आलेत पोरं, तर आम्ही नाच बघायला चाललो आहे. हे बघा, हे बघा, ह्याला वडा भेटले नाही म्हणून आता पिसाले मिसळ पाव. आम्ही तुम्हाला सांगितलं होता, चला, कोण आलात नाही तुमची चुकी आहे. चोरी झाला तर नाव नाही, फक्त बघित राहा. तू पाचशे रुपये दे, हजार नऊ पाचशे तरी दे, पाचशे रुपये तरी दे, पाचशे रुपये दे. जाऊ दे आयटम सोडून त्याची मेवणे. हा मग खाली असेल ना अजून दुसरीकडं. हा होता, हा हा जाऊन माणसं सोडून आला रिटर्न. विचार कर, असं याला म्हणजे माणसं बोलतात. अमर अमर आणि विराज दोघं पण सेम आहेत, दोघं पण सेम आहेत. चला खाली जाऊया, नाच बघायला, नाच बघायला.
चला.
आता बोल, काय बोलतात बघूया.
अरे मी हाय गाईज, माझं नाव श्रद्धा वसंत कांबळे आणि माझ्यासोबत आहे युट्यूबवर Rupesh Kamble.
हा आता चमकला.
बाई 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 कोमल कांबळे,
उभा कोण गेला तिथं पण आपल्या दिसले मला पाहिजे.
पायल कांबळे, वैष्णवी कांबळे, सनया कांबळे, मनाली कांबळेला पण बघा. कांबळी बघा, कांबळे अशी. आणि मी श्रद्धा कांबळे. दिसतंय मी? काय बोलू? मी जेवलाय नाही सांग. काहीच मला लय भूक लागली आणि मी जेवलीच नाही अजून. आणि हे नाचायला आले वरच्या वाडीतले माणसं. चल बाय बाय.
दादा चाललंय आता.
कांबलवाडी आलो आहे. कांबळ्यांच्या पोरी बघा किती आहेत. या कांबळ्यांच्या पोरी बघा, कोणाला आवडले तर
चालू झालंय का आधी? हा तेवढंच राहिलंय बोलायचं.
ती मोठ्याचं लग्न करायचं आहे, नंतर हिचं लग्न करायचं आहे, नंतर सर्वांचं एकदाच करायचं आहे.
ना आम्ही पब्लिक लय आमच्या कामाला अर्धी बघितली बस नाही.
विरालवाली अजून पब्लिक आले नाही. तर दादू कुठे गेला? दादू
दादूस.
दादू गेला फिरायला. आणि आपली पब्लिक चल चल, खरीच आहे. पाहिजे आम्हाला गण्या रात्रीला कपडे पाहिजे आम्हाला. आहेत गाण्या बुवा आहे. बुवा काय मग कसं काय चाललंय?
एकदम मस्त. गणपतीला सर्वांनी आमच्याकडे आमची कोकणची कला आम्ही जमतो सर्व.
होय, इथं घर आला. घेऊया घेऊया. या ये वरच्यात नाच बघायला लवकर या. बघायला पब्लिक, बघायला पब्लिक.
आसया मनाला माझ्या श्री मुरारी, वाट पाहते तुझी यमुनेच्या तीरी, कधी येशील रे गिरधारी. ओ सख्या सावळ्या तू श्रीहरी, कधी येशील रे गिरधारी. ओ सख्या सावळ्या तू श्रीहरी, कधी येशील रे गिरधारी.
मन माझे चोरिले, नाव तुझे कोरले, साधना मोहना. साई मी बावरले तरी सावरले, पाहुनी त्या खुणा, पाहुनी त्या खुणा, पाहुनी त्या खुणा. देतो वचन तू मला भेटायाला, सारे फसविले काना या राधेला, राधा स्वप्नात सारी, ओ सख्या सावळ्या तू श्रीहरी. कधी येशील रे गिरधारी, हो सख्या सावळ्या तू श्रीहरी. कधी येशील रे गिरधारी, हो सख्या सावळ्या तू श्रीहरी. वेडी मी तुझ्याच साठी, कधी त्या होतील भेटी, सांगना तू मला, सांगना सांगना
काय बोललात ना पोरांना?
तू मला. साचल्या रे त्या दाटी असुर मिलनासाठी, लावला काळरा, लावला काळरा, लावला काळरा. जपले तुला काना मी राजा परी, रुसलास का मुकुंदा माझ्यावरी, कशी जाऊ मी बाजारी, हो सख्या सावळ्या तू श्रीहरी. कधी येशील रे गिरधारी, हो सख्या सावळ्या तू श्रीहरी. कधी येशील रे गिरधारी, हो सख्या सावळ्या तू श्रीहरी.
ते बघा आमच्या रान बघायचं, लोकांचा बघायचा नाही. थोबडवीन परत सांगताय. देव जायचं लवकर.
तुला पण रील बनवायच्या नंतर.
बर्थडे बॉय पैसे दे, थोबडवू पहिला सांगतोय. ह्याच्या अंगात आला, ह्या नाचता वेगळाच. चल चल झाला नाचवायला.
शर्ट मला पाहिजे, शर्ट मला दे, मला पाहिजे.
रडला तर वाजवीन कानाखाली दोन.
नाही घेत
पाकाडी बुलबुड या बुलबुटीत ही पोरा बाकीची पोरा कुठे गेली? त्या जयभीम कांबळे कुठे गेला?
मेले. आता फिरून आलं, आता कोण येणार नाही.
चला आता मंदिरात जाऊया. वाडीतल्या पोरांचा डान्स झालाय नाच. गायक सर्वारी बाई बुवा बुवा सरूबाई सरूबाई बुवा आहे सरू बुवा आहे बुवा सरू. मस्त खदलवतात पोरा, खदलवतच आहे. चार पोरा पण खदलवतच आहे. बुवा सरू पळाला, सरू बुवा पळाला तुमचा.